मी तुला विकत घेत आहे, अगदी पूर्ण एक महिन्यासाठी. आजपासून पूर्ण एका महिन्यापर्यंत तू फक्त माझा पलंग गरम करशील. या एका महिन्यात तुला फक्त माझे मनोरंजन करावे लागेल. या दरम्यान दुसऱ्या कुणाकडे नजर वर करून बघायची हिंमत करू नकोस. सिद्धार्थ देशमुख अमृताच्या कानाजवळ येऊन खूप कामुक आवाजात बोलला, ज्यामुळे अमृताच्या अंगावर शहारे आले. काही वेळापूर्वी एका मोठ्या खोलीत एका मोठ्या सोफ्यावर एक माणूस बसला होता. त्याच्यासमोर बऱ्याच मुलींची रांग लागलेली होती. सगळ्या मुली एकापेक्षा एक सुंदर होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर खूपच कामुक हसू होतं आणि त्यांना इथे एका खास माणसासमोर हजर करण्यात आलं होतं. तो त्यांच्या डोळ्यासमोर बसला होता. तो माणूस दिसायला खूपच हँडसम आणि शहरातील एक मोठा व्यावसायिक बिझनेसमॅन होता. या माणसाचा संपूर्ण शहरात खूपच दबदबा होता. त्याचं नाव होतं सिद्धार्थ देशमुख. सिद्धार्थ देशमुख 28 वर्षाचा एक खूपच हँडसम तरुण होता. त्याची चेहरा मोहरा आणि त्याची मस्क्युलर बॉडी अशी होती की तो कोणत्याही मुलीला आपल्या प्रेमात वेडं करू शकत होता. पण सिद्धार्थ देशमुखाला प्रेम हा शब्द आवडत नव्हता. आयुष्यातील प्रत्येक नातं त्याने केवळ आणि केवळ स्वार्थासाठी जोडलं होतं आणि प्रेम ते काय असतं, कसं असतं याची त्याला कल्पना नव्हती. भावना फक्त माणसाला असहाय्य बनवतात आणि तो व्यावहारिक राहण्यावर जास्त विश्वास ठेवत होता असं त्याला वाटायचं. त्यामुळे त्याच्यासाठी भावना, इमोशनल फिलिंग्स या कशाचीही किंमत नव्हती. जर कशाची किंमत होती तर ती होती संपत्ती, प्रसिद्धी, रुबाब आणि त्याचा स्वतःचा ॲटिट्यूड. सिद्धार्थ देशमुखचे थंड डोळे दुरूनच त्या मुलींना स्कॅन करत होते. सिद्धार्थ देशमुखच्या शेजारी बसलेला त्याचा नवा बिझनेस पार्टनर सिद्धार्थला म्हणाला, या आमच्या क्लबच्या काही सुंदर नृत्यांगना डान्सर्स आहेत. तुम्ही यापैकी कुणालाही आज रात्री तुमच्या मनोरंजनासाठी निवडू शकता. आमच्या नवीन बिझनेस डीलसाठी हे माझ्याकडून एक लहानसं भेटवस्तू आहे. त्या माणसाच्या ओठावर एक निर्लज्जपणाचं हसू होतं. हातात दारूचा ग्लास घेतलेला सिद्धार्थ देशमुख त्या सगळ्या मुलींवर नजर टाकतो. सगळ्या मुली खूप चांगल्या प्रकारे तयार होऊन आलेल्या होत्या, कारण त्यांना कळलं होतं की त्यांना मिस्टर सिद्धार्थ देशमुख यांच्यासमोर हजर केलं जाणार आहे. प्रत्येक मुलीच्या डोळ्यात एक वेगळाच उत्साह आणि घाबरलेपण होतं. प्रत्येक मुलीला वाटत होतं की आपली निवड व्हावी. या सगळ्या मुली सिद्धार्थ देशमुखसाठी वेड्या होत्या. प्रत्येकजण हीच प्रार्थना करत होती की सिद्धार्थ देशमुखची नजर आपल्यावर पडावी आणि त्याचं मन आपल्यावर यावं आणि तो आपल्यालाच मनोरंजनासाठी आपल्याला निवडावं. प्रत्येक मुलगी चेहऱ्यावर कामुक हास्य आणि आपल्या आकर्षक अदांनी सिद्धार्थचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत होती. सिद्धार्थ सगळ्यांवर नजर टाकतो, पण त्यांच्या चेहऱ्यावर काही खास भाव येत नाहीत. जणू त्याला कोणत्याही चेहऱ्यात विशेष रुची नव्हती. तो दारूचा ग्लासमधून एक घोट घेतो आणि म्हणाला, निरर्थक, बकवास, सगळं निरर्थक आहे. जर काही नवीन असेल तर दाखवा. अशा जुन्या आणि वापरलेल्या गोष्टींची मला आवड नाही. सिद्धार्थचं असं निष्ठुर उत्तर ऐकून सगळ्या मुलींचे चेहरे एकदम उतरले. सगळ्या मुली लगेच नाराज झाल्या. सिद्धार्थ देशमुख खरोखरच एक पाषाणहृदयी माणूस होता. ज्याला जे हवं ते मिळवण्यासाठी तो कोणत्याही थरापर्यंत जाऊ शकत होता. पण त्याच्या डोळ्यांना इतका सहजपणे कोणतीही गोष्ट आवडत नसे. तो खूप निवडक माणूस आहे आणि त्याची आवडही बरीच दुर्मिळ असते. सिद्धार्थचं बोलणं ऐकून त्याच्या शेजारी बसलेला तो माणूस लगेच सिद्धार्थला म्हणाला, अहो, तुम्ही काळजी का करता? आम्ही आमच्या क्लबमधील एकदम ताजं, पूर्णपणे न वापरलेलं माल तुमच्यासमोर हजर करतो. त्यानंतर तो माणूस त्या सगळ्या मुलींना तिथून निघून जाण्याचा इशारा करतो. चेहऱ्यावर निराशा आणि उदासी घेऊन त्या सगळ्या मुली तिथून निघून जातात. तेव्हा तो माणूस आपल्या एका रक्षकाला म्हणाला, क्लबमध्ये ज्या नवीन मुलींची एंट्री झाली आहे त्या सगळ्यांना 5 मिनिटांत इथे हजर करा. तो रक्षक मान हलवतो आणि लगेच तिथून निघून जातो. एका खोलीत बऱ्याच मुली तयार होत होत्या. हे चला, तुमची सगळ्यांची पाळी आहे. आज तुम्ही ज्यांच्यासमोर जात आहात ते या शहराचे खूप मोठे व्यावसायिक आहेत. जर त्यांना पटवलं तर आयुष्यात सेट होईल. सिद्धार्थ देशमुख नाव आहे त्यांचं. पण लक्षात ठेवा, त्यांना पटवणं इतकं सोपं नाहीये. चला लवकर माझ्या मागे या. सिद्धार्थ देशमुखचं नाव ऐकून सगळ्या मुलींच्या डोळ्यामध्ये चमक आली. पण एका मुलीचे डोळे धक्क्याने मोठे झाले. ती मुलगी त्याच मुलीमध्ये एका कोपऱ्यात उभी होती. ती मुलगी आश्चर्यचकित झाली. तिने हे नाव अपेक्षित केलं नव्हतं. थोड्याच वेळात काही नवीन मुली खोलीत प्रवेश करतात. सिद्धार्थची नजर जशी त्या नवीन मुलीवर पडते, तशी त्यापैकी एका खास मुलीवर त्याची नजर खिळते. लाल रंगाचा गाऊन घातलेली एक अत्यंत सुंदर मुलगी चेहऱ्यावर शून्य भाव घेऊन त्या मुलींच्या मध्ये उभी होती. त्या मुलीला पाहून सिद्धार्थ आपल्या भुवया आक्रसतो. ती मुलगी दुसरी कोणी नसून अमृता पाटील होती. अमृता ही सिद्धार्थची पूर्वाश्रमीची पत्नी आहे याबद्दल जगात कोणालाही माहिती नाही. फक्त काही मोजक्या लोकांना वगळता. सिद्धार्थाने अमृताला घटस्फोट दिला होता, कारण तिचं अमृताशी लग्न त्याच्या मनाविरुद्ध झालं होतं. अमृताला तिथे पाहून सिद्धार्थचे भाव धक्क्यातून बदलून खूप गंभीर होतात. सिद्धार्थासमोर बसलेला तो माणूस सिद्धार्थला म्हणाला, हा आमच्या क्लबचा एकदम ताजा माल आहे. त्यांना जॉईन होऊन जास्त वेळ झालेला नाहीये.
त्यांचं हे सुदैव आहे की त्यांची करिअरची सुरुवात तुमच्यासारख्या सामान्य व्यक्तीसोबत होत आहे. सगळ्या मुली अगदी सिद्धार्थच्या समोर येऊन उभ्या राहतात. अमृता आपली मान खाली घालून उभी होती. तिने नजर वर करून सिद्धार्थकडे बघितलेही नाही. सिद्धार्थ उभा राहतो, दारूचा ग्लास टेबलवर ठेवतो आणि त्या मुलीच्या जवळ जातो. सोफ्यावर बसलेला तो माणूस सिद्धार्थ या मुलीमध्ये रस घेत आहे हे पाहून आनंदी होत होता. सिद्धार्थ त्या मुलींना चारही बाजूंनी बघतो, पण खरं तर त्याची नजर फक्त अमृतावर होती. प्रत्येक मुलगी आपल्या आनंदाने, आपल्या सेक्सी हास्याने, आपल्या सेक्सी फिगरने सिद्धार्थला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होती. त्याला स्पर्श करत होती, रिझवत होती. पण सिद्धार्थला कोणत्याही मुलीत कोणताही इंटरेस्ट दिसत नव्हता. तो फक्त अमृताला निरखून पाहत होता, जी बाकींच्या मुलींसारखे जलवे दाखवणं तर दूरच, पण आपली नजर वर करून सिद्धार्थशी नजरही मिळवत नव्हती. जणू तिला त्याच्यात अजिबात रुची नाहीये. अमृता सिद्धार्थला महत्त्व देत नव्हती, त्याच्याकडे बघतही नव्हती. या गोष्टीमुळे सिद्धार्थचे भाव बिघडतात. सिद्धार्थ गर्दीतून अमृताचा हात धरून तिला खेचून बाहेर काढतो आणि आपल्या दुसऱ्या हाताने तिची कंबर घट्ट पकडतो. अमृता सिद्धार्थच्या छातीला चिटकली होती, पण अजूनही नजर वर करून सिद्धार्थकडे बघत नव्हती. सिद्धार्थ चेहऱ्यावर एक तिरकस शैतानी हास्य आणत म्हणाला, I want her. मला ती हवी आहे. सिद्धार्थचं उत्तर ऐकून तो माणूस तर खुशच होतो. पण बाकींच्या सगळ्या मुलींचे चेहरे उतरतात. शेवटी या साध्या सामान्य मुलींमध्ये असं काय होतं की सिद्धार्थने तिच्यासाठी त्या सगळ्या सेक्सी हॉट मुलींकडे दुर्लक्ष केलं होतं. भाग दुसरा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.